नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, की आज आपण पाहणार आहोत तो आहे म्हणजे लसावी. तर लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाजक. लघुत्तम सामायिक विभाजक हा अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो. शालेय स्तरावर सुद्धा याच्यावरती बरेच प्रश्न विचारले जातात. तर सुरुवातीला आपण लसावी म्हणजे काय त्याची व्याख्या बघूया आणि त्याच्या पद्धती बघूया. तर लसावीची व्याख्या अशी आहे बघा, दोन संख्यांच्या सामायिक विभाजकांपैकी सर्वात सर्वात लहान विभाजकास लघुत्तम सामायिक विभाजक, त्यालाच आपण लसावी असे म्हणतात. किंवा दोन संख्या असतील आणि त्या दोन संख्यांचा जो सामायिक विभाजक आहे त्या सामाजिक विभाजकांपैकी सर्वात लहान विभाजका विभाजकास आपण लघुत्तम सामायिक विभाजक म्हणजेच लसावी असं म्हणतो. आणि त्याचं सूत्र आहे लसावी बरोबर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. तर याच्या पद्धती आहेत, तर याच्या आपल्याला तीन पद्धती आहेत. त्यातली पहिली पद्धत आपण बघणार आहोत मूळ अवयव पद्धत. याच्यामध्ये दोन उदाहरणं पाहणार आहोत. तत्पूर्वी त्यातलं पहिलं उदाहरण आहे अठरा व चोवीस यांचा लसावी काढा. पण कोणत्या पद्धतीने काढायचा आहे तर मूळ अवयव पद्धतीने काढायचा आहे. तर बघा यात काय करायचं आपल्याला अठराचे अवयव काढायचे, तसेच आपल्याला चोवीसचे सुद्धा अवयव काढायचे. आता अठराचे अवयव काय येतील बघा, एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन. पुढे चोवीसचे अवयव काढायचे आहेत आपल्याला, म्हणजे एक गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन. बघा या ठिकाणी आपण अठराचे अवयव काढले, एक दोन तीन आणि तीन अवयव आले. चोवीसचे अवयव काढले, दोन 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 आणि तीन आले. आता या ठिकाणी आपल्याला सूत्र माहिती आहे सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. मग या दोघांच्या मध्ये सामायिक अवयव अगोदर कोणते बघूया आपण. सामायिक अवयव बरोबर, बघा याच्यामध्ये एक आहे दोन्ही ठिकाणी म्हणून एक लिहिला, दोन्ही ठिकाणी दोन आहे म्हणून दोन लिहिला. आता इथं तीन आहे म्हणून इथं तीन लिहिला. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सामायिक अवयव हे तीन मिळाले, एक दोन आणि तीन हे तीन सामायिक अवयव आहेत. याच्यामध्ये आपल्याला असामायिक अवयव शोधायचे आहेत. म्हणजेच काय बघा, असामायिक अवयव, असामायिक अवयव बरोबर. आता राहिलेले कोणकोणते ते लिहायचे बघा. पहिल्या संख्येच्या मध्ये ती तीन आहे, दुसऱ्या ठिकाणी दोन आहे ते दोन वेळा आहे, दोन आहे ते दोन वेळा आहे. तिघांचा गुणाकार करा काय येईल बघा, बारा येईल. या दोन्हीचा गुणाकार करा काय येईल, सहा येईल. आता लसावी काढायचा आहे. लसावी म्हणजेच काय, लसावी म्हणजेच काय तर लसावी बरोबर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव म्हणजे सहा हे सामायिक अवयवांचा गुणाकार आला इथे आणि असामायिक अवयवांचा गुणाकार काय बारा, म्हणजेच काय आला आपला बहात्तर. म्हणजेच या ठिकाणी अठरा व चोवीस यांचा लसावी हा बहात्तर आलेला आहे. उदाहरण क्रमांक दोन. आपण पहिल्या उदाहरणामध्ये फक्त दोनच संख्यांचा लसावी काढायचा कसा ते पाहिलं आपण. आता पाहणार आहोत आपण तीन संख्या आहेत आणि या तीन संख्यांचा लसावी काढायचा आहे. आपण पहिल्याच पद्धतीने लसावी काढणार आहे, मूळ अवयव पद्धतीने लसावी काढणार आहे. तीन, आठ आणि बारा या संख्यांचा लसावी काढणार आहे. तर काय करायचं, सुरुवातीला तीनचे अवयव जे आहेत ते लिहायचे, नंतर आठचे अवयव जे आहेत ते लिहायचे, नंतर बाराचे अवयव जे आहेत ते लिहायचे. तीनचे तीनचे अवयव येतील एक आणि तीन, आठचे अवयव पाडा, आठचे अवयव येतील एक दोन गुणिले दोन गुणिले दोन आणि बाराचे अवयव काढू आपण एक गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला लसावी म्हणजे काय माहिती आहे? लसावी म्हणजे सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. पण पाठीमागच्या उदाहरणामध्ये फक्त दोनच संख्या होत्या, त्यामुळे सामायिक अवयव आपल्याला लगेच शोधता आले. इथं मात्र तीन संख्या आहेत. तर सुरुवातीला काय करूया, तीन, आठ आणि बारा या तीन संख्यांचे आपण मधले सामायिक अवयव शोधूया. तीन, आठ आणि बारा या तीन संख्यांच्या मधले सामायिक अवयव शोधूया. बघा एक एक एक, प्रत्येक ठिकाणी एक आहे म्हणून एक लिहिणार. त्यानंतर इथं तीन आहे, इथे कुठेच नाही, म्हणजे याच्यामध्ये सामायिक अवयव फक्त तिघांच्या मध्ये एकच आहे. नंतर बघूया आपण तीन आणि आठ या दोघांच्या मध्ये सामायिक अवयव काय आहेत. या दोघांच्या मध्ये सुद्धा सामायिक अवयव फक्त एक हा अंक आहे, फक्त एक हाच अंक आहे. पुढे आठ आणि बारा, आठ आणि बारा या दोन संख्यांच्या मधले सामायिक अवयव शोधूया आपण. या दोघांच्या मध्ये एक आहे, शिवाय इथं दोन आहे, शिवाय या दोन दोन बद्दल सुद्धा एक इथं आपण घेऊ. म्हणजे किती आले बघा इथं आपल्याकडे, या दो दोघांचा गुणाकार आला आपला चार, म्हणजे ह्या दोन गुणिले दोन गुणिले एक म्हणजे गुणाकार आला चार. म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला तीन आणि आठ मधले सामायिक अवयव मिळाले, तीन आठ बारा मध्ये मिळाले, आठ आणि बारा या दोघांच्या मधले मिळाले. आता आपल्याला शोधायचे आहेत तीन आणि बारा या दोन संख्यांच्या मधले सामायिक अवयव शोधायचे आहेत. तर ह्या दोन्ही ठिकाणी तीन आहे आणि एक हे दोन अवयव आहेत, एक आणि तीन, म्हणजेच काय आले या दोघांचा गुणाकार तीन आला. आता आपल्याला असामायिक अवयव म्हणजे आता जे गोल केलेले ते सगळे सामायिक अवयव झाले आणि जे राहिलेले आहेत ते सगळे असामायिक असतील. याच्यामध्ये फक्त हा दोनच अंक राहिलाय म्हणून दोन लिहिला. आता आपल्याला लसावी काढायचा आहे, मग लसावी बरोबर लसावी बरोबर काय बघा, सामायिक अवयव म्हणजे आपले एक दोन तीन चार आले, ह्या चौघांचा गुणाकार म्हणजे एक गुणिले एक म्हणजे ह्या एकच आलं तर लिहिलं तरी चालेल आपल्याला. इथे बघा चार, इथे बघा तीन आणि परत असामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव म्हणजे दोन, म्हणजे यांचा गुणाकार काय आला बघा, चार गुणिले तीन बारा गुणिले दोन म्हणजे काय आला चोवीस. म्हणजे या ठिकाणी तीन आठ बारा या संख्यांचा लसावी हा चोवीस आहे.
पद्धत क्रमांक दोन, विभाज्य पद्धत. आपण विभाज्य पद्धतीवरचे एक उदाहरण बघूया. चार आणि सहा यांचा लसावी काढा. तर काय करावं लागेल बघा, सुरुवातीला चारचे विभाजक आपल्याला काढावे लागतील आणि सहाचे सुद्धा विभाजक काढावे लागतील. आता चारचे विभाजक काढायचे म्हणजे काय करायचं, आता सरळ चारचा पाढा किंवा चारच्या पटीत येणार संख्या बघा, आठ बारा चौतीस बारा चार सहा चोवीस चार सत्ते अठ्ठावीस डॉट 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 अशा पद्धतीने असते. त्यानंतर पुढे सहाचे विभाज्य म्हणजे सहाचा पाढा लिहायचा आपल्याला बघा, अशा पद्धतीने डॉट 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 पुढे असते. तर याच्यामध्ये सगळ्यात लहान असणारा किंवा सुरुवातीचा सामायिक विभाज्य कोणता आहे बघा, याच्यामध्ये सगळ्यात सुरुवातीचा चार इकडे नाही, सहा नाही, आठ नाही, बारा आहे. म्हणजे काय आहे दोन्हीकडे बारा आहे. म्हणजे सामायिक विभाज्य हा याच्यातला पहिला सामायिक विभाज्य हा कोणता आहे तर बारा आहे. म्हणजे लहानात लहान सामायिक विभाज्य हा यांचा कोणता आहे बारा आहे. म्हणून काय म्हणायचं ते लसावी जो आहे तो याचा बारा आहे. त्यानंतर पद्धत तिसरी, यानंतर आपली जी पद्धत आहे ती तिसरे अंकगणिताचा मूलभूत सिद्धांत. बघा पद्धत क्रमांक तीन, अंकगणिताचा मूलभूत सिद्धांत म्हणजेच काय बघा, या दोन पद्धतीने आपण बघितलं तर तिसरी पद्धत बघणार आहोत, अंकगणिताचा मूलभूत सिद्धांत. ही सुद्धा पद्धत ही आपली मूळ अवयव पद्धतीसारखीच आहे, फक्त त्याच्यामध्ये थोडंसं घातांक स्वरूपात व्यक्त करतात आणि पुन्हा सामायिक आणि असामायिक अवयव शोधले जातात याच्यामध्ये. तर बघा काय याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं फक्त, कोणतीही संयुक्त संख्या म्हणजे त्याला आपण कंपोजिट नंबर म्हणतो, ही मूळ संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात व्यक्त करता येते. म्हणजे कोणतीही मूळ संख्या असेल आणि ती संयुक्त असेल, संयुक्त मूळ संख्या असेल तर ती आपल्याला गुणाकाराच्या स्वरूपात व्यक्त करता येते, पण तिचे मूळ अवयव हे एकमेव असतात. तिचे मूळ अवयव हे जे असतात ते एकमेव असतात. मग त्या ठिकाणी आपण क्रमांचा विचार करायचा नाही किंवा क्रमांचा विचार न करता त्या संख्येचे मूळ अवयव हे एकमेव असतात. तर याच्यावरचे एक आपण उदाहरण बघूया, अंकगणितीय मूलभूत सिद्धांतानुसार कशा पद्धतीने लसावा काढला जातो, तर याच्यावरचे एक आपण उदाहरण बघूया. उदाहरण क्रमांक एक, आपण तिसऱ्या पद्धतीमधलं उदाहरण बघतोय, साठ व बहात्तर यांचा लसावी काढा. तर पहिला आहे साठचे अवयव. अगोदर साठचे अवयव काढून घेऊया आपण. काय केलं बघा, साठचे अवयव दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच, साठचे अवयव आले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच आले. आता आपल्याला बहात्तरचे अवयव काढायचे आहेत, म्हणजे काय केलं बघा, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन. तर याच्यामध्ये हीच संख्या आपण कशी व्यक्त करतो बघा, ही संख्या दोनचा घातांक दोन गुणिले तीन गुणिले पाच अशी व्यक्त करतो किंवा लिहिता येते. हीच संख्या आपल्याला कशी लिहिता येईल बघा, आपल्याला अशा पद्धतीने दोन तीन वेळा म्हणून दोन गुणिले तीन, दोन आहे म्हणून दोन गुणिले तीन. आता या ठिकाणी काय करायचं आहे, याचा लसावी म्हणजेच लसावी म्हणजेच काय करायचं बघा, या ठिकाणी दोनचा घातांक तीन हा घ्यायचा इथे गुणिले तीनचा घातांक दोन, तीनचा घातांक दोन म्हणजे दोनचा घातांक दोन हा याच्यामध्ये समावेश झाला, म्हणजे इथं झाला तो. तीनचा घातांक एक आहे आणि इथं दोन आहे, म्हणजे हा घेतला आपण. आता राहिला फक्त पाच, इथं राहिला फक्त पाच, म्हणजेच काय येईल बघा, दोनचा घातांक तीन म्हणजे आठ, तीनचा घातांक दोन म्हणजे नऊ आणि पाच आहे असं. म्हणजेच या ठिकाणी आठ गुणिले नऊ गुणिले पाच आलं. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, या दोघांचा गुणाकार बहात्तर गुणिले पाच आणि बहात्तर गुणिले पाच म्हणजे पाच दोन्ही दहा, हातच्याला एक, सात तापाचा पस्तीस आणि एक छत्तीस, म्हणजे लसावी आला आपला तीनशे साठ, म्हणजे लसावी आला तीनशे साठ. म्हणजे या ठिकाणी साठ व बहात्तर यांचा लसावी तीनशे साठ आहे.